नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कोणत्या कामांमुळे ग्रहदोष वाढतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. घरामध्ये अशुभ कामं होत असतील तर देवी देवतांची अवकृपा होते. कुटुंबाला दुर्भाग्याला सामोरे जावे लागू शकते. सारखी पैशाची चणचण भासते. कर्जाचा डोंगर वाढतच जातो. ज्योतिषशास्त्रात काही कामे अशुभ मानले जातात. घरामध्ये अशी अशुभ कामे होत असतील तर कुटुंबातील ग्रहदोष वाढतात आणि व्यक्तीच्या जीवनातील दुःख वाढत जाते. शास्त्रानुसार कोणत्या कामामुळे ग्रहदोष वाढतात आणि गरिबी वाढते ते आपण जाणून घेणार आहोत. पहिले काम, व्यक्ती जेवण झाल्यानंतर उष्टे ताट सोडून उठून जातो. त्याच्यावर अन्नपूर्णा रुष्ट होते. अन्नपूर्णा अन्नाची देवी आहे. तिची अवकृपा झाल्यास घरात भिकेचे डोहाळे लागतात. यासोबतच महालक्ष्मीचीही कृपाआशीर्वाद राहत नाही. दुसरे काम, घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नये. यामुळे शनी दोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होते. तिसरे काम, सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. घरामधील दारिद्र्यतेची देवी अवलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. चौथे काम, सर्व सणवार आणि शुभ तिथीला घर पवित्र ठेवावे. अपवित्रता असू नये. संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावे. घर पवित्र करण्यासाठी संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडावे. पाचवे काम, अंथरुणावर बसून जेवण करणे अशुभ मानले जाते. असे केल्यामुळे कुंडलीतील राहूचे दोष वाढतात. राहूमुळे अचानक धनहानीचा योग जुळून येऊ शकतात.